मित्रांनो नमस्कार, माझं नाव अतुल ठाकूर. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा Atul Thakur life catalyst हा चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओच्या टायटललाच तुम्ही एक थंबनेलमध्ये एक बातमी आणि दोन व्यक्तींचे फोटो पाहत असाल. त्यांना मी पर्सनली ओळखत नाही. त्यांचे फोटो आणि बातमी वाचली आणि मला लक्षात आलं की हा विषय माझ्या डोक्यात बऱ्याच दिवसाचा घोळत होता, तो तुमच्यापर्यंत पोहोचावा. या दोन दुर्दैवी व्यक्तींचं नाव नाव चुनीबाई आणि अजून काहीतरी आहे. आणि मी यासाठी नाव नाही घेत, कदाचित ते नाव बदललेलं पण असू शकतं. सुरतमधली ही घटना आहे की मुलाला त्यांनी मुलाचं कर्ज स्वतःच्या हिमतीवर त्यांनी फेडलं, उसने पासने वगैरे घेऊन फेडले, मुलाला कॅनडाला पाठवलं आणि तोच मुलगा कॅनडाला गेल्यानंतर यांनाच विचारेन असा झाला, म्हणून या चुनीभाई आणि मुक्ताबेन या दोघांनी आत्महत्या केली. मित्रांनो, ही काही पहिली घटना नाही आणि ही शेवटची पण असणार नाही आहे. पण भारताच्या बाहेर जाऊन भारताला आणि भारतीय आईवडिलांना विसरणाऱ्या मुलांची संख्या कदाचित वाढत चालली आहे. ही उद्याची समस्या आहे किंवा आज ऑलरेडी समस्या झालेली आहे. भारताबाहेर गेल्यानंतर तिकडचा सो कॉल्ड झगमगाट, लाईफस्टाईल, फ्रीडम हे आवडल्यानंतर भारतीय आईवडिलांना आणि इथल्या लोकांना विसरून जाणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. मित्रांनो, एक अशीच घटनामध्ये वाचायला मिळाली होती की एका वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाला. पाच सहा दिवस कोणीच तिकडे लक्ष दिलं नाही. शेवटी दुर्गंधी सुटल्यानंतर पोलिसांना बोलवण्यात आलं आणि लक्षात आलं की या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. शोध घेतला गेला त्यावेळेस त्यांची एकुलती एक मुलगी परदेशामध्ये स्थायिक आहे. तिला फोन केला गेला. तिने अतिशय कोरडेपणाने सांगितलं की तुम्ही अंत्यसंस्कार करून घ्या, कारण ऑलरेडी उशीर झाला आहे. किल्ली तुमच्याचकडे ठेवा, पोलिसांना सांगितलं आणि मी ज्यावेळेस भारतात येईल त्यावेळेस मी ते हस्तगत करेल. मित्रांनो, विचार करा, भारतीय समाज म्हणजे आहे ते खूप सेन्सिटिव्ह आहे. आपण या सगळ्या बेसिक व्हॅल्यूजना खूप महत्त्व देतो. मी याचा अर्थ कुठेही या गोष्टीचा पुरस्कार करत नाही आहे की माणसाने डेव्हलपमेंट नाही केली पाहिजे, स्वतःची उन्नती नाही केली पाहिजे, पण आपण बेसिक संस्कारापासून दूर चाललोय हे कुठेतरी लक्षात घेण्याची गरज आहे. आज हा देश, वी आर व्हेरी प्राऊड की आपण चांगले एम्प्लॉईज तयार करतोय. सगळीकडचे चांगले चांगले सी ओ वगैरे वगैरे आपले लोक आहेत, याचा आपल्याला आनंद होतोय किंवा प्राऊड आहोत. पण हे खरंच प्राऊड होण्यासारखी गोष्ट आहे का? जो देश एकेकाळी सोने की चिडिया, व्यापारामध्ये नंबर वन मानला जात होता, तो लोक तो देश आता एम्प्लॉई तयार करणारा देश झालाय. We are sending employees throughout the world. Whereas भारतामध्ये सगळ्यात जास्त बिझनेसच्या अपॉर्च्युनिटीज आहेत. आपण थोडेसे पैसे जास्त मिळत आहेत आणि थोडेसे सुखसुविधा, आराम जास्त मिळतोय म्हणून आपल्या इथल्या लोकांना विसरून तिकडे जाणार आहोत का सगळेजण?
हा विचार कुठेतरी संस्कारातून ॲन्सर झाला पाहिजे मला असं वाटतं. भारतीय माणूस संस्कारापासून दूर गेलाय याचं हे लक्षण आहे. आज घराघरामध्ये बेसिक सणवार सुद्धा साजरे होत नाहीत. आज घराघरामध्ये बेसिक सणवारातल्या गोष्टी पण माहीत नसतात. मुलं कुठेतरी अंग्रजाळलेली झालेली आहेत. गावागावात ज्या इंग्लिश शाळा उघडलेल्या आहेत त्या कुठलं एज्युकेशन देतात आपल्याला माहीत नाही मित्रांनो. मुलांना ट्रिप्स, टूर्स, फॉरेन टूर्स वगैरेचं अट्रॅक्शन लहानपणापासून निर्माण होतं. आईवडिलांची सांपत्तिक परिस्थिती थोडीफार बरी असते किंवा त्यांना इझिली कर्ज मिळतं म्हणून मुलांना ते फिरायला वगैरे घेऊन जातात. त्यातून ती लाईफस्टाईल, तो सगळा त्यांच्याबरोबर होणाऱ्या संस्काराचा परिणाम हा होतो की मुलं भारतामध्ये न राहता इतर कुठल्या तरी देशात जाऊन नोकरी करण्याच्या मनोवृत्तीत येतात आणि गेलेली मुलं शक्यतो परत यायच्या मनस्थितीत नसतात. कारण त्यांना असं वाटतं तिकडे जो फ्रीडम आहे, तिकडे जो त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळतं ते भारतात मिळणार नाही. भारत हा तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी अशाने कशी होणार आहे मित्रांनो, मला सांगा. By sending our talent outside of India. आईवडिलांची जबाबदारी काय आहे नीट समजून घेण्याची गरज आहे ना. It doesn't start with giving them good education, it starts with giving them good संस्कार. भारतीय असल्याचे संस्कार आज आपण किती देतोय मुलांना हा प्रश्न आहे मित्रांनो. आज प्रत्येक गोष्टी आपल्या घराघरात ज्या पूर्वी होत होत्या त्या खरंच विचार करून बघा मुलांपर्यंत पोहोचताय का? Everything has become formality now. म्हणून तर या प्रस्तुत ज्या थंबनेलमध्ये तुम्हाला जे जोडपं दिसतंय त्यांनी स्वतःच्या मुलांनी दुर्लक्ष केलं, फोन पण उचलत नव्हता, ज्याच्यासाठी त्यांनी कर्ज काढले, ज्याच्यासाठी त्यांनी ज्याच्या आशेवर त्यांनी वृद्धापकाळ घालवता येईल, चांगले आयुष्य का काढता येईल, कमीत कमी शेवट तरी चांगला होईल या विचारांनी त्यांनी कदाचित मुलासाठी कर्ज काढलं असेल आणि मुलगा फोन पण उचलत नाही, लक्ष देत नाही, कॅनडात निघून गेला म्हटल्यावर त्यांना आत्महत्या करायची वेळ आली. कित्येक जण आत्महत्या करायची असूनही करत नसतील, पण त्यांची मुलं त्यांच्यापासून दूर असतील. त्यांच्या विचारांनी त्या नात्याची आत्महत्या ऑलरेडी झालेली असेल. हे आपण ओढवून घेणार आहोत का? हे आपलं फ्युचर आपण घडवणार आहोत का? या सगळ्या फ्युचरसाठी आपण हे सगळं प्रपंच मांडलाय का? हा आपल्याला विचार करायला हवा. आज प्रत्येक घरामध्ये चर्चा ही होती, मुलगा कुठल्या देशात जाणार का बरं? भारतामध्ये संधी नाही आहेत का? इथे ती लाईफस्टाईल अवेलेबल नाही आहे का? आपण मुलांना कधीच हे शिकवणार नाही आहोत का? मुलांपेक्षा आईवडिला जास्त, आईवडील हे जास्त इन्स्पायर्ड आहेत सध्या, मुलं फॉरेनला आहेत. कसं चालेल मित्रांनो, मला एक सांगा, कसं तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी होणार आहोत आपण? कसं आपण एक त्या विकसित देशाच्या रांगेत जाऊन बसणार आहोत? बाहेर पाठवून सगळ्यांना.
कुठेतरी आईवडिलांना आता हे समजून घेण्याची गरज आहे की या पद्धतीने मुलं बाहेर पाठवून क्षणिक सुखाच्या मागे लागून हा देश मोठा नाही होणार आहे मित्रांनो. इथे संधी भरपूर आहेत, इथे अपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत, इथे खूप काही आहे. इथल्या मातीत आपण वाढलेलो आहोत, इथल्या संस्कारामध्ये आपण वाढलेलो आहोत आणि ते संस्कार त्यांच्यापर्यंत न पोहोचवण्याचं काम आपणच केलेलं आहे. आपणच ती संध्याकाळची शुभ शुभंकरोती विसरून गेलेलो आहोत, आपणच दिवाळीला दिवाळीसारखं सेलिब्रेट करणं विसरून गेलेलो आहोत, आपणच आपले सगळे सण सणांसारखे एन्जॉय करणं विसरून गेलेलो आहोत. सगळे सण व्हॉट्सॲपवर साजरे होत आहेत मित्रांनो, फेसबुकवर साजरे होत आहेत. कसे मुलांपर्यंत ते संस्कार पोहोचणार आहेत? आणि एका पिढीचा गॅप असा निर्माण झाला की आपोआप काही पिढ्यांपर्यंत चुकीच्या मार्गाने जे काय जायला पाहिजे ते जातं. मित्रांनो, आज मुलांमध्ये ड्रग्सचं ॲडिक्शन वाढत चाललंय, स्वैराचार वाढत चाललाय. मुलं अपरोक्ष काय करतात हे बऱ्याचशा आईवडिलांना माहीत पण नसतं. हे सगळा परिणाम हा संस्कारहीन संगोपनाचा आहे. आणि आज मला असं वाटतं पालकांचं ज्याला म्हणूया पा पालकांना शिक्षण देण्याची सगळ्यात जास्त गरज आहे. How to grow your kids. चांगल्या शाळेत घातले, चांगल्या इंग्लिश स्कूलमध्ये टाकलं, चांगल्या वातावरणात टाकलं, चांगली ट्युशन लावून दिली, माझी जबाबदारी संपली असं पालकांचं आजचं जे मत चाललंय, म्हणजे यांना चांगल्या शाळेत टाकायचं, चांगल्या ट्युशन लावून द्यायचं आणि आईवडिलांनी जुंपून घ्यायचं त्या सगळ्या फीस कमावण्याकरता. आज ॲव्हरेज पंचवीस टक्के इन्कम मुलांच्या शिक्षणावर घालवत आहेत आईवडील. They become donkeys for their kids. आणि मुलं कुठे जात आहेत मग? Canada, Australia, America, European countries. घरं विकली जात आहेत तिथली, घरं कोण घेत आहेत ते पण माहीत नाही. म्हणजे तुमची जी काबाड कष्ट कमवून तुम्ही जी घरं घेतली, कित्येक जणांनी ते विकून ते सुद्धा फॉरेनला गेले. तिकडे जाऊन ते they are feeling lonely because that climate doesn't suit them. विचार करा ना, आपण आपल्या देशाला कुठे नेऊन सोडतोय असे. एक लक्षात घ्या, जर देश पुढे जायचा असेल तर प्रचंड राष्ट्राभिमान लागतो. तो जर नसेल तर देश पुढे नाही जाऊ शकत. आणि राष्ट्राभिमान हे निवडून लोक दिलेल्या लोकांची जिम्मेदारी नाही आहे मित्रांनो, प्रत्येक माणसाची जिम्मेदारी आहे. हे आपल्यापैकी प्रत्येक जणांनी राष्ट्राभिमान दाखवण्याची एक पद्धत, तुम्ही तुमच्या मुलांना संस्कार द्या इथले. नाही तर मग अशीच घटना वाढत जातील, मुलं कॅनडात जातील, अमेरिकेत जातील, इकडे जातील, ते तिकडचेच होऊन जातील. आणि इकडे जे उरलेले लोक आहेत त्यांना मी आहे, माझ्या अस्तित्वाचा काय उपयोग हा प्रश्न पडायला लागेल. मग ते चुनीभाई आणि त्या मुक्ताबेन यांच्या आत्महत्येसारखे इश्यू निर्माण होतात.
हा प्रश्न इथून पुढे वाढत जाणार आहे मित्रांनो, जर आपण आत्ताच काळजी नाही घेतली तर. ही न्यूज वाचली मी, मी त्याला व्हेरीफाय नाही केलं खरं खोटं आहे, पण पण मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, अशा न्यूज होत आहेत, घडत आहेत. थोडासा विचार करा, आपण आपल्या मुलांना काय शिक्षण देतोय. थोडासा विचार करा, त्यांच्यावर आपण कुठले संस्कार टाकतोय. थोडासा विचार करा, त्यांच्या तोंडातून निघाला आणि मी लगेच आणून दिला असं म्हणून आत्माभिमान बाळगणारे पॅरेंट्स मुलांचं फ्युचर काय घडवत आहेत याविषयी. आणि मग ठरवा, तुम्हाला हा जर देश घडवायचा असेल तर तुमच्या मुलांवर तुम्ही काय संस्कार घडवले पाहिजे. मग ती तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी जी आहे ना देशा देशाला घडवायची, ती तुमच्या आमच्या कशा कामाला येईल हे आपल्याला लक्षात येईल. विचार करा मित्रांनो. माझे विचार आवडले तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.